datta दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो, datta दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. अवधूत चिंतन shri gurudev datta. आज आपल्या दत्त शिवरूप या मालिकेचा चौथा भाग. मागच्या भागात आपण दत्त उपासना व राशीनुसार गुरुंना द्यायचे दान याची माहिती पाहिली. आज आपण गुरुचरित्र या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती पाहणार आहोत. शब्द शिवरूपच्या पहिल्या भागात आपण गुरुचरित्र पारायण कसे करावे हे पाहिले. त्या 52 अध्यायाची फलश्रुती अशी आहे. अध्याय पहिला, गुरुच्या नित्य चिंतनाने आयुष्य मंगलमय होते. अध्याय दुसरा, सर्व रोग बाधा व कलीची बाधा नाहीशी होते. अध्याय 3, गुरुकोपाचे शमन होते आणि व्रताची पूर्तता होते. अध्याय 4, स्त्रीला छळण्याचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5, शारीरिक व्यंग नष्ट होऊन ज्ञान प्राप्ती होते. अध्याय 6, देवाचा कोप नष्ट होऊन विद्या प्राप्त होते. अध्याय 7, सर्व प्रकारची त्रिविध पापे दूर होतात. अध्याय 8, विवाह कार्य सुलभ होते, बुद्धिमांद्यांचा त्रास नाहीसा होतो. अध्याय 9, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10, चोरीचा आळ दूर होतो आणि आपला नवस पूर्ण होतो. अध्याय 11, वाचा दोष जातो व वेड नाहीसे होते. अध्याय 12, दारिद्र्य, दैन्य, दुःख यांचे निवारण होते. अध्याय 13, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14, प्राणघातक संकटे व गंडांतर दूर होते. अध्याय 15, तीर्थयात्रा सफल होते. अध्याय 16, आदरणीय व्यक्ती, वृद्ध यांची निंदा अपमान केल्यास तो दोष दूर होतो. अध्याय 17, गुरुकृपेचा आणि ज्ञानाचा लाभ होतो. अध्याय 18, दारिद्र्य नाहीसे होऊन संपत्तीचा लाभ होतो.
अध्याय 19वा. त्रिस्थळी यात्रेचे पुण्य मिळते, सद्गुरूंचा लाभ होतो. अध्याय 20वा आणि 21वा हे दोन्ही अध्याय वाचावे. संतती जगत नसल्यास किंवा काही बाधा येत असल्यास बाधा दूर होते व संतती जगते. अध्याय 22वा. वांझपणा दूर होऊन बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा. पिशाच बाधा नष्ट होऊन राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा. मनशांती प्राप्त होते, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होतो. अध्याय 25वा. अपात्र लोकांचा संपर्क व त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा. शत्रूच्या कारवाया थांबतात व ते शरण येतात. अध्याय 28वा. चित्तशुद्धी होऊन गर्व नष्ट होतो आणि सन्मार्ग सापडतो. अध्याय 29वा. वासनादोष व स्त्रीछळदोष नष्ट होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा. कुमारिकांना इच्छित वर मिळतो आणि सौभाग्याची वृद्धी होते. अध्याय 31वा. पतीवर येणारी संकटे दूर होतात. अध्याय 32वा. वैधव्याचे दुःख टळते आणि सुसह्य होते. अध्याय 33वा. व्यभिचार दोष दूर होतो व सद्गती लाभते, तसेच वचनभंग दोषसुद्धा दूर होतो. अध्याय 34वा. आयुष्य वृद्धी होते आणि प्राणसंकट टळते. अध्याय 35वा. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होऊन तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा. चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा. मूढ बुद्धी नष्ट होते व योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा. अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते आणि निंदा करणारे शांत होतात. अध्याय 39वा. वंध्यत्व दूर होऊन संततीचा लाभ होतो. अध्याय 40वा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निरोगी बनते. अध्याय 41वा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा. विद्या व फलांची प्राप्ती होते व कर्तबगारीला यश मिळते. अध्याय 43वा.
गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा. मनातले भ्रम दूर होऊन सन्मार्ग सापडतो. अध्याय 45वा. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते आणि बुद्धी वाढते. अध्याय 46वा. चित्ताला स्थिरता लाभते व ज्ञान प्राप्त होते. अध्याय 47वा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन ममत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा. गुरुनिष्ठा समृद्धी प्राप्त होते, भुकेची विघ्ने टळते. अध्याय 49वा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापाचे क्षमन होते. अध्याय 50वा. ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होतात आणि शरीर सुख लाभते. अध्याय 51वा. सुखसमृद्धी मिळते व आणखी मोक्ष प्राप्त होतो. अध्याय 52वा. श्रद्धेला चांगले फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. दृढ श्रद्धा हे श्वसन असून उत्कट भक्ती हे जीवन आहे, हे लक्षात ठेवून भाविकांनी दत्त उपासना करावी. असे केल्यास फलप्राप्ती निश्चित होते. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया पुढच्या भागात. अत्रिनंदना गुरु गोविंदा दत्तात्रेया परमानंदा, अत्रिनंदना गुरु गोविंदा दत्तात्रेया परमानंदा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.